आणि स्वामींचं गुणानुमोदन केलं श्रीकृष्ण चक्रवर्तीचं. घरामध्ये गेली, सुभर गहू आणले, दक्षिणा दिली. ते सोन्याने बघितलं. सोन म्हणते, आत्याबाई माझा नवरा कमावताय, तुम्ही मोकळ्या हाताने दान देताय, घरचं बघताय का म्हणे काही काही कुठे काय कमी आहे काय जास्त आहे, काही विचार करा थोडासा काहीतरी. औसाने विचार केला, अरे तुझा पती आहे, माझा तरी नाही. आतापर्यंत मी हे सगळं उभं केलं, याच्यासाठी झिजली मी, माझ्या बापाने केलेल्या बांगड्या त्या सुद्धा झिजून गेल्यात, आणि तू म्हणते की माझं आहे, माझ्या नवऱ्याचं आहे, नकोय म्हणे हा प्रपंच. लात मारली आणि तिकडे विंजासनी देवतेच्या ठिकाणी धरणे येऊन बसले, धरण करून म्हणून बसले. त्या विंजासनी देवतेने स्वप्न पाडलं, अगं जा म्हणे तू गंगा तीरला, तुझं परिससी देल. तिने एकच मागणी ठेवली होती, मला माझा देव श्रीकृष्ण चक्रवर्ती भेटला पाहिजेत, मला परमेश्वर भेटला पाहिजेत. आणि देवतेने स्वप्न पडलं, तू गंगा तीरासी जा, तुझं परिससी देईल. अशी लात मारता आली पाहिजे प्रपंचाला. अहो किती अपमान सहन करणार, किती सहन करणार आहे. आमची हिराईसा होती, ती दामोदर पंडिताला म्हणते, अरे जया चुलीची खीर खाल्ली त्याची काही राख खाल, घरी थांबलात ना तुम्ही, काही प्रोग्राम सुनाबाळांजाऊन अपयश अपशब्द ऐकण्याचे आहेत का तुम्हाला? ज्या प्रपंचामध्ये गुण्या गोविंदाने तुम्ही नाचला तिथे अपमान होऊन तुम्हाला बाहेर पडायचं आहे का? आणि लगेच ते बाहेर पडले. त्यांनी विचार केला, नको आहे प्रपंच, हा प्रपंच नको आहे. गोड लागतं म्हणून त्याच्यासाठी तळागाळाला पोहोचू नये. ऊस गोड लागला मग मुळासकट खाऊ नये, त्या मुळामध्ये गोडी नसते बघा. प्रपंच तुम्हाला बरं वाटतोय म्हणून त्या प्रपंचामध्येच गुंफटू नका, बरं का. जीवनाचा एक टाइम टेबल आखा की इतक्या वेळ तुम्ही आता प्रपंचामध्ये पडला, ती जबाबदारी आहे ती पार झाली म्हणजे आपण संन्यास घेतला पाहिजे. अहो राजे महाराजे होते, राज्य करायचे, राज्य उपभोग भोगत होते, पण शेवटी वानप्रस्थ आश्रम स्वीकारायचे. चक्रवर्ती सम्राट झाले, परंतु जंगलामध्ये शेवटी निघून गेले. पांडवांना सगळं काही प्राप्त झालं, पण श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणतात आता हिमालयासी जा, हिमचुरते जा. अस्थि परिविहित केली श्रीकृष्ण चक्रवर्तीने पांडवांना. सगळं वैभव प्राप्त झालं. इतक्या दिवसाचं चाललेलं युद्ध जिंकलेलं आहे, चक्रवर्ती सम्राट झालेत. आणि आता देव म्हणता हे सगळं सोडा, त्यालाच त्याग म्हणतात.
त्यालाच त्याग म्हणतात. मजबुरी का नाम महात्मा गांधी, त्याला उपयोग नाही बरे का. म्हणून जे आहे ते सोडण्याची दानत त्याला त्याग म्हणतात. काहीच नाही काय सोडायचं आहे, मरी गाय बब्बन को दान, आहे का नाही? तसं नका होऊ देऊ. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जीवनाला आयाम द्या, टाइम टेबल आखा. सगळ्या गोष्टीमध्ये टाइम टेबल असावा. वेळेला महत्व द्या, फार वेळेला महत्व असलं पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये जसं वाटेल तसं वागताय तुम्ही, जसं मनाला पटेल तसं राहताय, वाटेल ते बोलताय, वाटेल ते खाताय. अरे बाबा म्हातारा झालास तू, सायंकाळी थोडस कमी जेवला पाहिजे तू. काय पोट टच्च भरून जेवायचं, सट्ट झोपायचं दिवस उगवेपर्यंत. माझ्या देवाने नाही सांगितलं ते. धायतो खाईचे पाहेतो निजीचे तैसे नव्हे की बाई, पश्चात प्रारी उठेजे तो सारस्वत काळ देवता हृदयासी ये. त्या सारस्वत काळी परमेश्वर हृदयामध्ये सामावतो बघा, आणि आपण त्यावेळेस झोपलेला असतो. म्हणून नियम पाळा. जेवताना कसं जेवावं, किती जेवावं, कसं खावं, काय खावं याची सुद्धा भान असली पाहिजे. सगळ्या याच्यामध्ये नियम पाळा तुम्ही बघा, जीवन तुमचं यशस्वी पार पडणार आहे. आचार्य श्री गुरुजींचं जीवन चरित्र जर तुमच्या पुढे म्हटलं ना, वय वर्ष 86 आहे आता, तरी दंडवत घालतायत. दररोज स्थान वंदन करायला पैदल जातात, आणि आपल्याला तर इथून इथे जायचं म्हणजे गाडी पाहिजे, नाही का? अशी माणसं झालेत आपण. थोडंसंही आपल्याला सहनशीलता आली नाही आपल्यामध्ये, वाढवा सहनशीलता. ज्या पद्धतीत तुम्ही तुम्हाला ठेवाल ना तसे तुम्ही व्हाल. संगत करे बडे की तो बढ़त बढ़त जाए, संगत करेगी गधे की तो दो दो लाता खाए. संगत मोठ्याची केली, बड़े की करोगे ना तो बढ़त बढ़त जाओगे, और संगत गधे की करोगे तो दो दो लाता खाओगे. लाता खायच्या आहेत का संगत मोठी करायची? तुम्हाला मोठं व्हायचं आहे. मोठं होणे म्हणजे काय हो? पैशाने, वैभवाने, मान मान्यता नाही, देवाजवळ मोठं झालं पाहिजे माणूस. देवाजवळ मोठं झालं पाहिजे. आणि देवाजवळ मोठं होण्याकरता स्मरण लागणार आहे. आणि त्या स्मरणाकरता लागणारी सामुग्री जी आहे ती आपल्याला सकाळच्या याच्यामध्ये अभ्यासायची आहे. अभ्यास आहे हा. स्मरण नाही जमत तुम्हाला, स्मरण नाही जमत. आणि जर खरं स्मरण जमलं असतं ना तर तुम्हाला कुठलाच आजार जडला नसता, कुठलाच आजार जडला नसता. कितीही टेन्शन मध्ये असू द्या तुम्ही, कितीही टेन्शन मध्ये असू द्या, परंतु तुम्ही जर नाम साधना, स्मरण साधना ही जर तुमच्यामध्ये उतरवली तर तुमचे आजार तुमचे कितीतरी नष्ट होऊन जाणार आहेत. सगळ्यात मोठे आजार होतात टेन्शन नाही.
ब्लड प्रेशर हाय होतं, टेन्शन नाही, राग आला म्हणजे. आणि राग येण्याचं कारणच आहे तुमचे विचार. विचाराचा गुंता डोक्यामध्ये झाला ना, चिडचिडपणा वाढतं. चिडचिडपणा वाढले म्हणजे पित्त वाढतं, पित्त वाढलं म्हणजे बाकी सगळं सिस्टम खराब होऊन जातं. याच्याकरता स्मरण आहे, ते स्मरण तुमच्या जीवनामध्ये उतरवा. अहो पूर्वजांनी फार सुंदर गोष्टी लावून दिलेल्या आहेत आपल्याला. हा जीव असा ऐकत नाही ना, असा ऐकत नाही, धर्म अंगीकार करत नाही, मग त्याला भीती दाखवली, दहशत निर्माण केली. अरे बाबा, सकाळी उठलास ना, सकाळी उठताना तुम्ही अन्य लोक तुळशी मांडलेली असते घरापुढे बघा. कशा करताय तुळशी? तुळशी कशा करताय? देवाला देवपूजेला स्नान घातलं ते पाणी टाकावं कुठे? इकडे तिकडे टाकलं तर पायगळणी जाईल. घरासमोर तुळशी वृंदावन केलेलं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी टाकलं तर कोणाचाच पाय पडत नाही, कोणाचाच पाय पडत नाही. त्याकरता तुळशी घरासमोर आली. जुन्या काळामध्ये चूल आणि मूल होतं, आहे का नाही? चूल आणि मूल असल्यामुळे ऑक्सिजन कुठून मिळणार बाईला? घरामध्ये चूल पेटवावी आणि मुलाला सांभाळावं, घराच्या बाहेर पडायचं नाही. मग काय ऑक्सिजन मिळेल कुठून? मग तुळशी लावली, तुळशीपासून मिळतंय. मग तुळशी ती कशा करता आली? धर्म झाला नाही. धर्माचं दहशत्व दाखवून तो तिला तिच्या आजारापासून नट करायचा आहे. या गोष्टी दाखवून दिल्या. घरासमोर म्हणतात की बाबा रे काटेरी झाड लावू नये. का बरं लावू नये? अपशकुन होत आहे, शुभ नाही आहे, अशुभ आहे. अरे कुठलं झाड अशुभ झालं का? कुठला वेळ अशुभ नाही, कुठलं झाड अशुभ नाही. मनातून काढून टाका सगळं काही. विकल्प मनामध्ये ठेवू नका. काट्याचं झाड अशुभ नाही आहे, पण काटे पडले म्हणजे पायामध्ये रुपणार, पायामध्ये रुपले म्हणजे कुरूप होणार, कुरूप होणार म्हणजे लंगडं चालावं लागेल. त्याकरता काट्याचं झाड घरासमोर नको आहे. पपईचं झाड घरासमोर नाही लावायचं आहे, हादग्याचं झाड घरासमोर नाही लावायचं आहे, ब्रह्मराक्षसाचं झाड घरासमोर नाही लावायचं आहे, जांभळाचं झाड घरासमोर लावायचं नाही. का लावायचं नाही? याच्या पाठीमागे गेलात कधी? ही झाडं कुचकी आहेत, ढिसूळ आहेत, याच्यावर जर चढला मनुष्य तर ते तुटतंय आणि पडतं माणूस, फ्रॅक्चर होतं. पाहुण्याचे पोरे येतात, झाडावर चढतात आणि ते जर पडले तर आपल्याला हे गालबोट लागतंय. म्हणून असे कुचके झाडं, असे ढिसूळ झाडं घरासमोर लावू देत नाही. कधी त्याच्या पाठीमागे शिरण्याचा प्रयत्न करा बघा, शिरण्याचा प्रयत्न करा. पूर्वज खूप हुशार होते, खूप हुशार होते. हा जीव असा ऐकत नाही ना, त्याला असं फिरवावं लागणार आहे, असं खंगावं लागणार आहे. म्हणून बघा, खूप तुमच्या शरीराला जपण्याचा प्रयत्न केलाय पूर्वजांनी. अरे आरती करायची म्हणजे काय करायचं आहे? आरती करायची म्हणजे परमेश्वराचा आर्त उत्पन्न झाली पाहिजे. परमेश्वराचा गुणानुमोदन त्या आरतीमध्ये आहे. मग आरतीमध्ये गुणानुमोदन आहे तर त्याचा विचार इकडे तिकडे जाता का? म्हणजे मग टाळ्या वाजवायला सांगितलं.
ही टाळी वाजवल्याने काय होत आहे? तुमचे विचार बंद होतात. मंदिरामध्ये घंटा बांधलेला असतो देवाला जागी करण्याकरता नाही. तो घंट्याचा नाद होतोय ना, तुमच्या डोक्यातले विचार संपल्या जातात, विचार संपतात तुमच्या डोक्यातले. तशी टाळी वाजवल्यानंतर सुद्धा तुमच्या डोक्यातले विचार संपतात. ह्याच एक बाजू नाही आहे. अरे टाळी वाजवाल ना तर ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होणार आहे. तुम्ही टाळ्या अशा अशा वाजवता जसं काही तुम्हाला पैसा लागतोय टाळी वाजवायला. अरे हा भक्तिरस आहे, त्या टाळीने निर्माण होणार आहे, तुमचं शरीर चांगलं होणार आहे. तुमच्या गळ्याला व्यायाम म्हणजे आरती आहे, भजन आहे, कीर्तन आहे. ते म्हणतच नाही, ते करतच नाही आपण माणूस, नाही का? नाही, सगळ्या बाजूने सगळं सगळं काही हे दिलेलं आहे. धूप दाखवणे वगैरे बघा काय आहे, कापूर दाखवता, धूप दाखवता, पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते त्याच्यामधनं. आरती लावायची, त्याच्यातून पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. ह्या सगळ्या गोष्टी लावून दिलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत, पण आपण त्याच्यापासून लांब आहोत बघा, खूप खूप लांब आहोत. दंडवत घालायचे आहेत. स्वामी म्हणतात व्यायामे वायू तुटे, झालेला गॅस आहे ना पोटामध्ये, व्यायाम केल्याने जाणार आहे. असा नाही करत आपण व्यायाम, असा व्यायाम करत नाही आपण. पण दंडवताचा विधी देवाने विहित करून दिला की त्या निमित्ताने तरी व्यायाम करेन, पण करतच नाही. आमच्या सरलाताई आल्या आहे का नाही, तुम्हाला योगा शिकवणार आहेत, पण तुम्ही सकाळी झोपलेले असतात, कसला योगा होणार आहे तुमच्याच्याने? सट्ट खाल आणि घट्ट झोप आल तर कसला योगा होणार आहे तुमच्याच्याने? देवाचं म्हणणं नाही, तुमचं शरीरही चांगलं होणार नाही. याकरता नियम खूप धर्माचे चांगले आहेत बाबा, खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत. अन्य लोक आरतीमध्ये नाचतात, कूदतात. अरे बाबा, याने सुद्धा तुम्हाला कितीतरी शरीराचा व्यायाम होणार आहे. आपल्याला नाही, आपण नाही करत, परंतु आनंदाने ते तल्लीन झालो पाहिजे, त्याच्यामध्ये तल्लीन झालो पाहिजे त्या आरतीमध्ये. खूपशा गोष्टी धर्म आपल्याला शिकवत असतो. जेव्हा परमेश्वराचं स्मरण करू ना, तेव्हा डोक्यातले विचार, डोक्यातला कचरा पूर्णतः बंद होतो. म्हणून सकाळी आपल्याला नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करत असताना नाम आठवायचं आहे परमेश्वराचं. कसं आठवायचं आहे? सकाळचं सांगतो बरं तुम्हाला कसं आठवायचं आहे. पूर्ण नाम उच्चारायचं आहे. तुमच्या श्री गुरुने तुम्हाला नाम दिलेलं आहे, गुरुमंत्र दिलेला आहे तुम्हाला. तो गुरुमंत्र पूर्ण उच्चारता आला पाहिजे, ते नाम पूर्ण उच्चारता आलं पाहिजे. मग कोणी त्याला अर्ध करतं, कोणी चतकोर करतं, कोणी मध्येच हे करतं, कोणी गोपाला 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 म्हणतं. हे होणार आहे स्मरण. गोपाला म्हटलं तरी होणार आहे, देवाचं स्मरण आहे. परंतु जे मुख्य स्मरण सांगितलेलं आहे नियत स्वीकाराचे, नियत ज्याचा स्वीकार परमेश्वराने केलेला आहे, अव्यक्तीहून स्वीकार ज्या नामाचा आहे त्या नामाने स्मरण करायचं आहे. गोपाल कृष्ण, कोणी म्हणतं राधा आहे कृष्ण, राधा आलीच नाही जीवनामध्ये. आराधा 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 राधा राधा गाऊन गेले ते सगळं.
राधा नसताना सुद्धा राधा तुमच्या, राधे कृष्ण तुमच्या मनामध्ये आला नाही का? म्हणून ही नावं नाही चालत. कोणी आमच्या देवाला नगीन देव म्हणत होते, कोणी मौन्य देव म्हणत होते, कोणी देवन्य देवन्य म्हणायचे, कोणी हरिपाळ देव म्हणायचे. पण ही नावं नाहीत माझ्या देवाचे. जे नियत स्वीकारायचं आहे ना, हे थोड्या वेळापुरतं स्वीकार केलं देवाने. रामटेक परिसरामध्ये विवस्त्र सर्वज्ञ होत आहे, दिगंबर होत आहे, म्हणून त्या बोनेबाईया स्वामींना नगीन देव म्हणत होत्या. मेकर इथे आल्यानंतर आमचे सर्वज्ञ मौन्य होत आहे, म्हणून मौन्य देव म्हणायचे, मौनी देव म्हणायचे. झाडी गोंडवाडा प्रदेशामध्ये सर्वज्ञ होते तेव्हा ते गोंड लोक देवन्य देवन्य म्हणायचे, किलू किलू म्हणायचे, कृष्णा कृष्णा म्हणायचे. नाही नाही, ते नाव नाही आहे, ते अल्पकाळ पुरतं स्वीकार केलेला आहे. घाटे हरिभट्ट डोंडवीरा इथे सर्वज्ञ आले तेव्हा म्हणायचे गोमट देव गोमट देव, गोमट करणारा देव. औसा म्हणायचे गोडसिया देवा, गोड बोलणाऱ्या देवा. नाही, देवाचं तसं नाव नाही आहे, ते थोड्या अल्पकाळ पुरतं नाम आहे. तुम्हाला नाम घ्यायचं आहे, तुमच्या गुरुने दिलेलं आहे, त्या नामाचा पूर्ण उच्चार करायचा आहे. नाम उच्चारलिया कथनाचा दोष नव्हे. कान उघडून ऐका बघा. तुम्हाला वाटेल की आपण आपल्या मुखाने नाम घेतो, आपल्याला कथनाचा दोष लागेल, आपल्याला पाप लागेल. नाही, तुम्हाला नाम मोठ्याने घ्यायचंच आहे. नाम इतक्या याने घ्यायचं आहे. दररोज स्मरण करताना, स्मरण करत असताना तुम्ही उच्चारलेलं नाम तुमच्या कानाला ऐकायला गेलं पाहिजे, जेणेकरून बाकीचं सगळं बंद होणार आहे. आपण आपल्याला संमोहित करायचं आहे. म्हणून अशा पद्धतीत नाव उच्चारा की जे तुमचं तुम्हाला ऐकायला येईल. इथे मोठ्याने करणार आहोत आपण सकाळी, ते बाजू वेगळी. पण घरी जेव्हा स्मरण करताना तर तुमचं उच्चार, तुम्ही उच्चारलेलं नाम सर्वज्ञांचं ते तुमच्या कानाला ऐकायला गेलं पाहिजे, म्हणजे इतर बंद होणार. बघा, पंखा कानाजवळ असल्यानंतर बाकीचा आवाज बंद होऊन जात असतो. तसं तुमचं उच्चारलेलं नाम सर्वज्ञांचं, त्यामुळे तुमच्या डोक्यातले विचार बंद होणार आहे. नाम पूर्ण आणि शुद्ध उच्चारायचं आहे, नाही तर नुसते शिट्टी वाजवल्यासारखं करायचं नाही का? नाही तर बाया स्मरण करतात, शिट्टी वाजवताय काय स्मरण करताय, अशी शिट्टी नाही वाजवायची. स्पष्ट पूर्ण नाम उच्चारायचं आहे सर्वज्ञांचं, प्रतिष्ठानीपासून चरण शरणपर्यंत पूर्ण नाम आलं पाहिजे. पाचा गुणनामी तिजे, पाचवे ते निरंतर आठवीजे. पाच गुणनाम सांगितलेले आहेत, द्वापारी सह्याद्री द्वारा तुम्हाला सांगितलेले आहे. तर पाचा नामी त्रिकाळ स्मरिजे, सकाळ दुपार सायंकाळ, पाचवे ते निरंतर आठवीजे. निरंतर तुमच्या मुखामध्ये असलं पाहिजे सर्वज्ञांचं नाव. आणि ते नाम कसं असावं तर स्पष्ट पूर्ण.